काही दिवसांपूर्वी एक बातमी कानावर आली. भगवान श्रीकृष्णाच्या द्वारकेचं दर्शन हे सर्व भक्तांना पाणबुडीतून करता येणार आहे. Gujarat सरकारच्या प्रयत्नांनी हा प्रकल्प प्रत्यक्षात उतरणार आहे. लाखो श्रीकृष्ण भक्तांच्या आस्थेचा हा विषय असल्याने या प्रकल्पाची बरीच चर्चा झाली. इथवर या प्रकल्पाबद्दल सगळीकडे कौतुक सुरू होतं. पण मग माशी कुठे शिंकली? त्याचं झालं असं की महाराष्ट्रात अशाच प्रकारचा एक प्रकल्प 2018मध्ये मंजूर झाला होता. मात्र काही कारणास्तव हा प्रकल्प रखडत गेला आणि आता अचानक महाराष्ट्रातील आणखीन एक प्रकल्प गुजरातला गेल्याचा दावा विरोधी पक्षातील काही नेत्यांनी केलाय. तो प्रकल्प म्हणजे पाणबुडी प्रकल्प. sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील निवती रॉक येथे पाणबुडी पर्यटन प्रकल्प होणार होता, पण तो प्रकल्प गेल्या काही वर्षांमध्ये रखडला. हा प्रकल्प गुजरातला गेला असा आरोप आता केला जातोय. मुळात पाणबुडी पर्यटन प्रकल्प म्हणजे काय? महाराष्ट्रातला हा प्रकल्प खरंच गुजरातला गेला का? याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. पाणबुडी पर्यटन प्रकल्प हा राज्यातील पहिला पाणबुडी पर्यटन प्रकल्प आहे. समुद्रविश्व पाहण्यासाठी हा प्रकल्प तयार होत आहे. हा प्रकल्प सुरू करण्यासाठी 2018 साली अर्थसंकल्पात 1000 कोटींची तरतूद झाली होती. तत्कालीन अर्थ राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी हा प्रकल्प महाराष्ट्रात आणल्याची माहिती खुद्द केसरकर आणि नितेश राणे यांनी दिली आहे. या पाणबुडीचे वजन 35 टन असून 30 प्रवासी क्षमता आहे. त्या पाणबुडी पर्यटनात प्रत्येक प्रवाशाला विंडो सीट दिली जाणार आहे. तसंच 300 फूट खोल समुद्रात नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना अनुभवता येणार आहे. मुळात अमेरिका, बाली, ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये पाणबुडी पर्यटनाचे प्रयोग झालेले आहेत. आपल्याकडे अंदमान निकोबारमध्ये पाणबुडी पर्यटनासाठी वापरल्याचे सांगितले जाते, पण ती पाणबुडी नसून बोटच म्हणावी लागेल, कारण ती समुद्राच्या पृष्ठभागावरतीच तरंगते. स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून समुद्राच्या आत जाता येऊ शकतं, मात्र स्कुबा डायव्हिंगवर पर्यटकांच्या क्षमता प्रभाव टाकतात. स्कुबाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार 12 वर्षाखालील मुलांना याचा वापर करता येत नाही. वृद्ध, उच्च रक्तदाबाचे रुग्ण, महिला याही स्कुबाचा पूर्ण आनंद घेऊ शकत नाही. याऐवजी पारदर्शक पाणबुडीमधून सर्व वयोगटातील पर्यटकांना समुद्राच्या पोटात जाऊन हे विश्व अनुभवता येणार आहे. त्यामुळेच हा प्रकल्प महाराष्ट्रात सुरू करण्यासाठी 2018ला प्रयत्न झाले, पण ह्या प्रकल्पाचं काम अद्याप पूर्ण न झाल्याने या प्रकल्पाबद्दल लोकांमध्ये गैरसमज आहेत. त्यात विरोधकांनी पसरवलेल्या गैरसमजामुळे तो प्रकल्प गुजरातला जाणार का असाही प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. त्यांनी गुजरातला सोन्याने मढवून द्वारका करावी अशा शब्दात ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी भाजपावर टीका केली आहे. पण यावर बोलताना नितेश राणे म्हणाले की काही दिवसांपासून सिंधुदुर्गमध्ये होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पाच्या बाबतीत उलटसुलट बातम्या येत आहेत.
कुठलीही माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी विरोधक सरकारवर टीका करत आहेत. हा प्रकल्प सिंधुदुर्गातच होईल आणि आदर्श प्रकल्प म्हणून नावारूपास येईल असा विश्वासही नितेश राणे यांनी व्यक्त केला. दरम्यान सिंधुदुर्गमध्ये जे सागरी विश्व आहे ते कुठेही नाही, त्यामुळे निश्चितपणे हा प्रकल्प त्या ठिकाणीच होणार. 2018 मध्ये महाराष्ट्राचा प्रकल्प पाहून केरळ आणि गुजरातने तशीच पाणबुडी बुक केली, त्यामुळे प्रत्येकाला आपल्या राज्यात प्रकल्प करण्याचा अधिकार आहे. याचा अर्थ हा प्रकल्प महाराष्ट्राबाहेर गेला असं नाही, असंही केसरकर म्हणाले. तसंच हा प्रकल्प महाराष्ट्रातच होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. बरं, हा प्रकल्प जर 2018ला सुरू झाला मग अद्याप हा प्रकल्प का पूर्ण होऊ शकला नाही, तर त्याचं उत्तर दीपक केसरकर आणि नितेश राणे यांनी दिलं आहे. नितेश राणे म्हणाले की 2018च्या जवळपास दीपक केसरकर यांनी हा प्रकल्पाची सुरुवात केली होती, परंतु महाविकास आघाडी सरकारच्या काळात असलेल्या पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी याला कुठलीही चालना दिली नाही. हा प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिला. त्यामुळेच आज Gujarat आणि केरळमध्ये हा प्रकल्प सुरू झाला, पण आदित्य ठाकरेंच्या नाकर्तेपणामुळे महाराष्ट्रात अजून जैसे थेच परिस्थिती आहे. तरीही आमचं महायुती सरकार हा पाणबुडी प्रकल्प पूर्ण करेल आणि देशात एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल अशी ग्वाहीही नितेश राणे यांनी दिली आहे. त्यामुळे 2018 रोजी सुरू झालेला प्रकल्प अजून रखडण्यामागे तत्कालीन पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे जबाबदार असल्याचं सत्ताधाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. या पाणबुडी पर्यटन प्रकल्पामुळे पहिल्या वर्षी 5000 प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती तसंच 100 ते 150 कोटींची उलाढाल करण्याची क्षमता या प्रकल्पामध्ये आहे. तसंच या प्रकल्पामुळे पर्यटनाला देखील चालना मिळणार आहे. तरी तुम्हाला या प्रकल्पाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.